आज आपण तयार करणार आहोत दुधीपासून मस्त असा नाश्ता, जो तुम्ही टिफिनला देऊ शकता मुलांना किंवा प्रवासासाठी नेऊ शकता. दोन ते तीन दिवस चांगला टिकतो. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी हा दुधी घेतलेला आहे. दुधी घेताना तो चांगला कवळा दुधी घ्यायचा आणि ताजा दुधी घ्यायचा आहे. तर इथे हा अर्धा दुधी मी वापरणार आहे. ह्याचं ह्याचं खालचं टोक जे आहे ते आपण काढून टाकलेलं आहे. दुधी स्वच्छ धुतलेला आहे मी आणि आता ह्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या. इथे दुधी जो आहे तो तुम्ही त्याची साल काढून पण घेऊ शकता, पण मी इथे साल काढलेली नाही आहे. आता ह्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर या पद्धतीने मी ह्या बारीक फोडी तयार करून घेते. ह्या दुधीच्या फोडी ज्या आहेत त्या आपण आबडधोबड कशाही तयार करून घेऊ शकतो, कारण आपल्याला त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्यामध्ये हा दुधी आपण काढून घेऊया. आता दुधी एकदा आपण चांगला दोन तीन वेळा मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे पाणी न घालता आपण ह्याला फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे. एक चमचा लिंबूचा रस होईल इतकं लिंबू पिळायचं आहे आपल्याला, कारण दुधी काळा पडू नये म्हणून. यानंतर यामध्ये घालायचे आहेत चार ते पाच लसूण पाकळ्या. इथे मी घेतलेलं आहे आलं एक इंच, दहा बारा कढीपत्त्याची पानं, चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, हे सर्व यामध्ये घालायचं आहे. आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत, त्यामुळे इथे मिरची मी जास्त वाढवलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. पाणी न घालता आपण हे वाटून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ पेस्ट करायची आहे आपल्याला. तर दुधीमध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. इथे मी आता दोन चमचे तीळ घातलेले आहेत, चिमूटभर हिंग घातलेला आहे, धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. यानंतर लागेल इतकं गव्हाचं पीठ आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. दुधीमध्ये किती पाणी आहे त्यावर हे पिठाचं प्रमाण अवलंबून आहे, त्यामुळे प्रत्येकासाठी वेगवेगळं हे प्रमाण असेल. तर घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर इथे मी लागेल तसं पीठ वापरून आपण चपातीला जसं पीठ मळतो तसंच पीठ इथे मी तयार करून घेणार आहे. तर इथे हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. ह्यावर आता एक चमचा मी तेल घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेते आहे. पीठ जे आहे ते एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं एकदम मऊ लुसलुशीत पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याला पाच मिनटं आपण विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर ह्याचा एक पोर्शन आपण काढून घेतलेला आहे, थोडंसं पीठ आपण काढून घेतलेलं आहे आणि त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. आता गव्हाचं सुकं पीठ मी इथे घेतलेलं आहे.
आणि ह्याचे आपण मस्त असे थेपले तयार करून घेणार आहोत. हे थेपले जे आहेत ते तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. इथे पाण्याचा आपण बिलकुल वापर केलेला नाहीये. दुधीचं जे पाणी आहे त्याच पाण्याने आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. दुधी आपण एकदम पेस्ट केल्यामुळे हे थेपले जे आहेत ते एकदम सॉफ्ट मुलायम तयार होतात आणि ह्यामध्ये दुधी आहे हे देखील कळत नाही. तर जे दुधी खात नाही त्यांच्यासाठी मस्त आहे ही. तर अशा पद्धतीने हा थेपला मी तयार करून घेतलेला आहे. आता याला असंच तुम्ही भाजून घेऊ शकता, पण तुम्हाला जर एकसारखे थेपले हवे असतील तर असं डब्याच्या झाकणाने तुम्ही कट करून घेऊ शकता, म्हणजे सर्व थेपले जे आहेत ते एकाच आकाराचे तयार होतील. तर इथे बघा मस्त असा हा थेपला तयार करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवू आणि अशाच पद्धतीने दुसरा एक थेपला मी तयार करून घेतलेला आहे. तर असे मस्त हे थेपले तयार होतात, मुलंसुद्धा आवडीने खातील इतका मस्त हा थेपला तयार होतो. चला तर मग अशाच पद्धतीने मी बाकीचे दोन चार थेपले तयार करून घेते. आता इथे आपण याला शेकून घेणार आहोत. तर थोडंसं तेल मी अगोदर तव्याला लावलेलं आहे. मध्यम आचेवर आपण ह्याला व्यवस्थित शेकून घेणार आहोत. दोन्ही साईडने अगदी मस्त शेकून घ्यायचं आहे. एकदम मुलायम हे थेपले तयार होतात. तर मुलांना टिफिनला देऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. अगदी मस्त रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. इथे आपल्याला दुधी किसायचा नाही आहे. पूर्वी आपण दुधी किसून थेपला तयार करत होतो. तर इथे बघा हा थेपला तयार झालेला आहे. एका चाळणीमध्ये मी ठेवून देते आहे. याच पद्धतीने बाकीचे सर्व थेपले मी तयार करून घेणार आहे. आता हे थेपले जे आहेत ते तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या भाजीसोबतही खाऊ शकता. चला तर मग अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व थेपले तयार करून घेणार आहे. अगदी मस्त तयार होतात हे थेपले. तर इथे बघा मी हे संपूर्ण थेपले तयार करून घेतलेले आहेत. एकदम सॉफ्ट असे हे थेपले तयार होतात आणि दोन ते तीन दिवस व्यवस्थित हे प्रवासामध्ये पण टिकतील असे आहेत. एकदम हेल्दी नाश्ता आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.